मोदी आणि अमित शहांचा. अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का? तुमच्यासुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत, लक्षात घ्या, राजकारणातून कधीतरी. तेव्हा तुम्ही काय करणार? या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार आहे. या देशाचे वाट लावणारे लोक, या लोकशाहीची वाट लावणारे लोक, या महाराष्ट्राची वाट लावणारे लोक म्हणून तुमचा इतिहास लिहिला जाईल.
राऊतसाहेब, काल मनसेच्या बैठकीत राज ठाकरेंनी एक गौप्यस्फोट केला आहे की भाजप मनसेबरोबर युती करायला तयार होती, पण शिंदेमुळे मनसेचा युतीतला सहभाग रोखला गेला आणि जे लोकसभेत झालं तेच विधानसभेत झालं. भाजप तयार होती पण शिंदे तयार नव्हते.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? बरं का, मनसेचा वापर होतो आहे, तो वापर कोणाविरुद्ध होतो आहे? तो वापर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध होतो आहे, तो वापर महाराष्ट्राच्या विरुद्ध होतो आहे आणि तो वापर मराठी माणसाची संघटना फोडण्यासाठी होतो, एवढंच मी सांगू शकतो.
आज वन नेशन वन इलेक्शन की जे पी सी की बैठक है, क्या इसमें इंडिया अलायंस के जो मेंबर है वो शामिल होंगे?
बोलिए. देखिए, वन नेशन वन इलेक्शन ये जो बिल आ रहा है, भविष्य में ये one party one election and one leader one election की तरफ जाएगा. इसीलिए हम सभी ने इस बिल को विरोध किया है, जिसमें इंडिया आघाड़ी भी है. जे पी सी के pass ये बिल गया है. आज उस कमेटी की पहली बैठक है और हमारे सभी लोग उस बैठक में शामिल हैं.
सर, जिस तरीके हम देख रहे हैं, इलेक्शन कमीशन का ऑफिसर है, चीफ ऑफिसर राजीव कुमार ने कहा है कि ई वी एम में ना कोई टेम्परिंग कर सकता है, ना कोई हैक कर सकता
टेम्परिंग जो है वो चुनाव आयोग में है. चुनाव आयोग की जो कार्यप्रणाली है उसमें टेम्परिंग है. टी एन शेषन के बाद इस देश को चुनाव आयोग नहीं मिला है. जो मिला है वो आधे अधूरे लोग रहे हमेशा और हमेशा दबाव में काम करते रहे. इस देश का संविधान कहता है चुनाव आयोग निष्पक्ष रहे, निष्पक्ष काम करे, सभी को समान न्याय दे. लेकिन दस साल में मैं ये नहीं देख पा रहा हूं और खास करके आज का चुनाव आयोग है वो ऐसे दबाव में है, लगता है कि ये भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है.
है। बीच में खबर आ रही है कि शरद पवार के जो सांसद है उनके ऊपर दबाव डाला जा रहा है कि वो ज्वाइन करें अपने पक्ष।
देखिए, दबाव डालेंगे, दबाव डालेंगे, जेल में डालेंगे, झूठे मुकदमे डालेंगे, सब कुछ करेंगे, फिर भी ये उनकी हवस बढ़ रही है. अब उनको कितने विधायक चाहिए बीजेपी को और कितने सांसद चाहिए? दिल्ली में अजीत पवार गट के एक नेता को मंत्री बनना है, हाँ, मंत्री बनना है तो उनको कहा गया है आपके पास एक ही सांसद है, तो जो नियम बना है मंत्री बनाने का केंद्र में वो आपको लागू होगा, आप मंत्री नहीं बनेंगे। अगर आप सात सांसद लेके आते हो कहाँ से, पवार साहब से, तो आपको मंत्री बनाए। तो इसीलिए सब चल रहा है, उनका कोटा पूरा कर रहा है मंत्री बनने के लिए। ना उससे देश को फायदा है, ना उससे ना महाराष्ट्र को फायदा है।
सरपंच देशमुख की जो फैमिली है, कल मुख्यमंत्री से मुलाकात की है।
क्या होगा उससे? मैंने कल एक पिक्चर ट्वीट किया है, आपने देखा होगा, एक फ्रेम में सब लोग हैं। एक फ्रेम में अजीत दादा पवार है, देवेंद्र फडणवीस है, एकनाथ शिंदे है, हाँ, धनंजय मुंडे है, वाल्मिक कराड़ है, और भी लोग हैं, दिग्विजय सिंह है, आ, शिवराज सिंह चौहान है, सॉरी शिवराज सिंह चौहान है, सभी एक फ्रेम में ऐसे बैठे हैं जैसे सब गुनहगार एक साथ बैठकर कुछ कारस्तान कर रहे हैं। ये जो केस है ना, ये जो सब बैठे हैं ना, वो सबको मौका लगना चाहिए। ऑर्गेनाइज क्राइम है ये। ये जो पिक्चर है ऑर्गेनाइज क्राइम का है। एक साथ बैठकर जो क्राइम करते हैं और क्राइम को दबाते हैं, मौका मकोका उसको ही लगता है, ऑर्गेनाइज क्राइम को। संतोष देशमुख की हत्या ये ऑर्गेनाइज क्राइम है जिसमें पॉलिटिशियंस, मंत्री, अधिकारी सभी शामिल है। अगर उसको इस केस को मकोका लगेगा तो चार मंत्री जाएंगे और लगभग दस पुलिस अफसर जाएंगे और सौ से ज्यादा लोगों को ये मकोका लग सकता है। इस प्रकार का मकोका लगातार डहाणू में साधु हत्याकांड में पूरे गांव को मकोका लगाया था, मालूम है ना। तो सरपंच देशमुख का हत्या का अगर हम मानते हैं कि ऑर्गेनाइज क्राइम हो गया है, ये सभी ने मिलकर हत्या की है और सभी एक फ्रेम में फोटो आता है, तो उनको मकोका लगना चाहिए सबको। जो जो उस फ्रेम में है वो सब मकोका के गुनेगार है, अपराधी।
राऊत साहेब, Marathi प्रश्न आहे.
Supreme sir, supreme court ने कहा है कि स्टेट।
तुम्ही काल एक फोटो काल फोटो ट्विट केलेला आहे, त्यात कराड बरोबर सगळे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंडळी, नेते मंडळी दिसत आहेत. वेट अँड वॉच कधीपर्यंत समोर येईल?
हे वेट अँड वॉच वगैरे काही नाही आहे. जर वेटिंगला काही असेल तर सत्य आणि न्याय आहे. न्याय वेटिंगला आहे. काल मी एक फोटो ट्विट केला, त्याच्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतले जे प्रमुख आरोपी आहे आहे वाल्मिक कराड, त्याचे आका धनंजय मुंडे, पाठीमागे पाशा पटेल, समोर एकत्र सगळे हसत खेळत टाळ्या देत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री आणि आताचे deputy C M mister Eknath Shinde, त्याच्या बाजूला शिवराज सिंग चौहान. म्हणजे ज्याला आपण ऑर्गनाइज क्राईम म्हणतो, हा ऑर्गनाइज क्राईमचाच प्रकार दिसतो. त्याच्यामुळे हा जो फार चाललेला आहे तपासाचा, हा मला आता हळूहळू खोटा वाटतो. हे हे भंपकपणा आहे. राज्याचे मुख्यमंत्री फसवतायत, वेळ मारतायत आणि कोणाला तरी वाचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतायत. नैतिकतेच्या मुद्द्यावर मी राजीनामा घेणार नाही, कोणती नैतिकता, असा अजित पवारांना माझा प्रश्न आहे. मी त्या जोपर्यंत ते निर्दोष, त्यांच्यावर आरोप सिद्ध होत नाहीत, या देशामध्ये आरोप सिद्ध न झालेल्या हजारो लोकांना तुरुंगात टाकलेला आहे, अनेकांना खुनाच्या, बलात्काराच्या, ईडीच्या, सीबीआयच्या लोकांनी प्रकरणात. तुम्ही काय सांगताय आम्हाला? नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायचा घ्यायचा असेल तुम्ही ताबडतोब घेतला पाहिजे. आणि नैतिकता महाराष्ट्राला शिकवू नका. तुम्ही किती नीतिमान आहात ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही फार मोठ्या नीतिमत्तेचा झेंडा हातात घेऊन पक्षांतर करून सत्तेमध्ये बसलेला ना नाही आहात. तुम्ही गुन्हेगारांना वाचवताय आणि तुम्ही महाराष्ट्राच्या एका तरुण सरपंचाचा खून केलाय आणि त्याला तुम्ही मदत करताय खुन्याला. हे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी परत परत सांगतो, आता मला ही ऑर्गनाइज क्राईममध्ये सगळे सामील आहे की काय? ही मकोकाची केस आहे. जर हा मकोका या संपूर्ण प्रकरणाला लावला तर तीन मंत्री, अनेक I P S अधिकारी आणि बीडचं केसचं अख्खं पोलीस स्टेशन याला मकोका लागू शकतो. हिंमत आहे लावण्याची? मग बोला न्यायाच्या नीतीच्या गोष्टी. चला,
पुरावे नसताना देखील आरोप लावतायत, दादांचं म्हणणं आहे असं. आणि काल
हे दादा कोण ठरवणार? दादा कोण ठरवणार? पुरावे नाहीत, कोणाकडे पुरावे होते? हा, तुमच्या जरंडेश्वर कारखाना, त्याच्यावर रेड पडल्या, ईडीच्या धाडी पडल्या, तेव्हा पुरावे होते. आणि जेव्हा तुम्ही पक्षांतर केलं तेव्हा पुरावे नष्ट झाले. पुरावे निर्माण करणं आणि पुरावे नष्ट करणं हे मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. या देशात कुठे, या राज्यात कुठे कायद्याचं राज्य सुरू आहे? चला, अरे जीवन आले का? भाऊ आलाय खाली.